मित्रांनो, आजचा व्हिडिओ पुरुषांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ म्हणजे तुमच्या सुखी संसाराचे सिक्रेटच म्हणता येईल, कारण सुखी नात्यासाठी पार्टनर पुढे काय बोलावे यापेक्षा काय बोलू नये हे जास्त महत्त्वाचं असतं आणि नेमकं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वैवाहिक जीवनात शब्दांची ताकद फार मोठी असते. कधी कधी बोलता बोलता आपल्या तोंडून असं काही निघून जातं जे नात्यात कायमचा दुरावा निर्माण करतं. मग ते नातं आधीसारखं राहत नाही. त्या पॉइंटपासून मग पुढे राहू राहू वाद सुरू होतात. कितीही प्रयत्न केले तरी ते नातं काही रुळावर येत नाही. आपण समोरच्याला आपलं समजून काही गोष्टी शेअर करतो, तो आपल्याला समजून घेईल, आपल्या पार्टनरपासून आपल्याला काहीच लपवून ठेवायचं नाही, हे सगळे विचार त्यामागे असतात. पण घडतं मात्र उलटच. आधी समोरची व्यक्ती समजून घेण्याची तयारी दर्शवते, मात्र नंतर त्या गोष्टी कळल्यावर समोरच्या व्यक्तीचं मन तिला खाऊ लागतं, ओव्हर थिंकिंग होऊ लागते आणि तिथूनच तुमचं आतापर्यंतचं स्ट्रॉंग असलेलं नातं कमजोर होऊ लागतं. मी जे काही बोलतोय त्याला अनेक लोक रिलेट करू शकत असतील आणि खूप जण ह्या गोष्टीपायी सफर झाले आहे. नंतर आपलंच मन आपल्याला म्हणतं की गरज नसताना मोठी चूक केली, काही गरज नव्हती हे सगळं सांगण्याची, सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण मलाच कुठून ही दुर्बुद्धी सुचली आणि नातं खराब करून बसलो. मित्रांनो, काही गोष्टींना ओठावर आणण्यापेक्षा त्या मनात ठेवणे अधिक शहाणपणाचं ठरतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच 5 गोष्टी पाहणार आहोत ज्या तुम्ही चुकूनही तुमच्या बायकोसमोर बोलू नये, कारण ह्या शब्दांचा परिणाम तुमच्या आनंदी वैवाहिक जीवनावर थेट पडतो आणि तुमच्या हसत्या खेळत्या संसारालाही क्षणात ग्रहण लागू शकते. तुमचे लग्न झाले असेल किंवा लग्न ठरले असेल, म्हणजे काही दिवसांत तुम्ही लग्नबंधनात अडकणार असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढे मी जे काही सांगणार आहे तो शब्द न शब्द अगदी लक्षपूर्वक ऐका, कारण ते नेहमी लक्षात ठेवल्यानेच तुम्ही सुखी आनंदी संसार करू शकता. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या गोष्टी आहेत ज्या पुरुषांनी कधीही बायकोसमोर बोलू नये, ज्यामुळे तुमचा गेम ओव्हर होणार नाही आणि हसत्या खेळत्या नात्यातील मजा कायम राहील. भूतकाळातील प्रेमसंबंधांविषयी म्हणजेच तुमच्या पास्ट रिलेशनशिप्स बाबत पत्नीसमोर माहिती देणे हे तुमचे सर्वात मोठे चुकीचे पाऊल ठरू शकते. प्रत्येक नातं हे विश्वासावर आणि समजुतीवर उभं असतं आणि भूतकाळातील अनुभव उघड केल्यास या विश्वासावर परिणाम होऊ शकतो. पत्नीला तुमच्या जुन्या जोडीदारांबद्दल माहिती मिळाल्यास ती स्वतःची तुलना त्या व्यक्तीशी करण्यास सुरुवात करू शकते. मी तिच्यापेक्षा चांगली आहे का? मी तिच्यापेक्षाही जास्त प्रेम देऊ शकणार का? अशा प्रकारच्या 100 वेगवेगळ्या विचारांमुळे तिच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण होते. जरी तुमचे प्रेम प्रामाणिक असले तरी भूतकाळातील अनुभव ऐकून नकळतपणे अविश्वासाची बीजे तिच्या मनात रोवली जाऊ शकतात, ज्यामुळे नात्याची मजबूती कमी होऊ शकते. भूतकाळातील माहिती उघड केल्यास नात्यात अनावश्यक तुलना आणि ताण निर्माण होण्याची शक्यता वाढते. पत्नी सतत तुमच्या जुन्या जोडीदाराच्या वागणुकीची, आवडीनिवडीची किंवा कृत्यांची तुलना तुमच्याशी करू शकते. यामुळे रोजच्या साध्या संवादांमध्येही तणाव निर्माण होऊ शकतो. यासोबतच जुन्या आठवणी सध्याच्या नात्यामध्ये भावनिक गुंतागुंत तयार करतात.
आणि अगदी सामान्य परिस्थितीतही वाद उद्भवू शकतात, कारण भूतकाळातील गोष्टी सतत आठवत राहतात. भूतकाळातील माहिती भविष्यातील वादासाठीही वापरली जाऊ शकते. एखाद्या वादाच्या वेळी पत्नी ती माहिती हत्यार म्हणून वापरू शकते. तुम्ही तिला जास्त महत्त्व दिलं होतं किंवा तुमचं प्रेम तिच्यावरच खरं होतं, मला महत्त्वच काय आहे तुमच्या आयुष्यात, अशा शब्दांमुळे तुमच्या भावना देखील दुखावल्या जाऊ शकतात. तसेच काही तपशील खूप खाजगी असतात आणि त्यांना उघड करणे आणखीनच मोठी गंभीर चूक ठरू शकते. तेव्हा अशी चूक कदापि करू नका. हे बघा, एक गोष्ट स्पष्ट करतोय की भूतकाळाबद्दल बोलताना प्रामाणिकपणा राखणे खूप महत्त्वाचे आहे. खोटं बोलण्याची गरज नाही, पण तपशिलांमध्ये जाऊ नका. तुम्ही भूतकाळामध्ये प्रेमसंबंधात होता हे खरे ठेवा, पण त्या अनुभवांचे तपशील, भावनांची तीव्रता किंवा शारीरिक संबंध कसे होते हे सांगणे टाळावे. त्याऐवजी त्या अनुभवातून तुम्ही काय शिकलात आणि ते धडे तुम्ही सध्याच्या नात्यामध्ये कसे लागू करत आहात हे सांगणे अधिक प्रभावी ठरते. पत्नीने थेट विचारल्यास थोडक्यात आणि प्रामाणिकपणे उत्तर द्या, पण नात्यावर परिणाम होऊ न देता. अशा पद्धतीने भूतकाळाच्या अनुभवांवर नियंत्रण ठेवून तुम्ही सध्याच्या नात्याला सुरक्षित, प्रेमळ आणि शांत ठेवू शकता. मित्रांनो, चाणक्य नीतीनुसार पतीने आपल्या कमाईची प्रत्येक गोष्ट पत्नीसमोर उघड करण्याची गरज नसते, कारण आर्थिक बाबी नात्यात तणाव निर्माण करू शकतात. हो, पत्नी घर सांभाळते आणि खर्चाचे नियोजन करते हे खरे आहे, पण जेव्हा उत्पन्नाची संपूर्ण माहिती तिला दिली जाते तेव्हा काही वेळा ती स्वतःला खर्च करण्यापासून रोखू शकत नाही. परिणामी अनावश्यक खर्च वाढतो आणि अचानक परिस्थितीमध्ये आर्थिक ताणाचा सामना करावा लागू शकतो. चाणक्यांच्या दृष्टिकोनातून आर्थिक बाबींचा विवेकपूर्ण वापर हा पती आणि पत्नी दोघांचेही कर्तव्य आहे, पण पतीकडे काही प्रमाणात गुप्त बचत ठेवणे शहाणपणाचे ठरते, जे भविष्यामध्ये उपयुक्त ठरू शकते. घरातील लक्ष्मी असलेल्या पत्नीला पैशांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असले तरी संपूर्ण उत्पन्न स्पष्टपणे सांगितल्यास काही वेळा तिचा खर्च नियंत्रणाबाहेर जाऊ शकतो. हे केवळ गृहव्यवस्थेसाठीच नव्हे तर कुटुंबाच्या दीर्घकालीन सुरक्षिततेसाठीही धोका निर्माण करू शकते. म्हणून पतीने काही आर्थिक बाबी गुप्त ठेवणे आणि वेळोवेळी आवश्यकतेनुसार चर्चा करणे अधिक शहाणपणाचे ठरते. या पद्धतीने घरातील संतुलन राखणे आणि दोघांनाही आर्थिक निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ मिळवणे शक्य होते. अनेक वेळा आर्थिक माहिती उघड केल्याने वैवाहिक नात्यात ताण निर्माण होतो. पत्नीला उत्पन्नाची माहिती असताना अचानक खर्च वाढल्यास किंवा अनियोजित खर्च केल्यास घरातील आर्थिक स्थिरता धोक्यात येऊ शकते. त्यामुळे काही गुप्त बचत ठेवणे आणि ती भविष्यासाठी राखणे हे नात्यातील तणाव कमी करण्याचा एक मार्ग आहे. या पद्धतीमुळे दोघांनाही सुरक्षिततेची भावना मिळते आणि अचानक उद्भवणाऱ्या आर्थिक परिस्थितींशी सामना करण्यास तयारी होते. शेवटी पतीने विवेकपूर्ण आर्थिक धोरण अंगीकारल्यास घरातील नातं मजबूत राहतं आणि कुटुंब सुरक्षित राहतं. काही गोष्टी गुप्त ठेवण्याचा अर्थ म्हणजे प्रामाणिकपणाचा अभाव नाही, तर शहाणपणाचा उपाय आहे. भविष्यासाठी ठेवलेली बचत, वेळोवेळी चर्चा आणि आर्थिक निर्णयांमध्ये विवेकशीलता यामुळे घरातील नात्यांमध्ये समजूतदारपणा आणि स्थिरता राहते. अशा पद्धतीने आर्थिक व्यवस्थापन केल्यास दोघांनाही घरातील सुरक्षितता आणि शांतता अनुभवता येते आणि नातं दीर्घकाळ प्रेमळ आणि सुसंगत राहते.
मित्रांनो, जीवनात अपयश येणे हे सर्वसामान्य आहे, पण त्याची सतत चर्चा करणे नात्यासाठी हितकारक ठरत नाही. जर पती वारंवार स्वतःच्या अपयशाचा उल्लेख पत्नीसमोर करत राहिला तर ती तुमच्यावर दुबळेपणा किंवा आत्मविश्वासाच्या अभावाची नजर ठेवू लागते. नात्यातील विश्वास टिकवण्यासाठी आणि सध्याच्या क्षणावर लक्ष ठेवण्यासाठी भूतकाळातील चुका किंवा अपयशांवर सतत बोलण्याऐवजी पुढे कसे सुधारता येईल आणि समस्यांवर कसे मात करता येईल यावर लक्ष केंद्रित करणे अधिक योग्य ठरते. आचार्य चाणक्यांच्या मते पतीने कधीही आपल्या स्वतःच्या अपमानाची किंवा वैयक्तिक कमजोरीची चर्चा तिच्यासमोर करणे टाळावे. यामुळे तिच्या मनामध्ये राग, कटुता किंवा बदला घेण्याची भावना निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत छोट्या तणावाने देखील मोठे वाद निर्माण होऊ शकतात आणि घरातील शांतता भंग पावू शकते. त्यामुळे पतीने नेहमी संयम ठेवून संवाद साधणे आवश्यक आहे, जेणेकरून नात्यातील प्रेम आणि विश्वास टिकून राहील. त्याचबरोबर पती पत्नीला नेहमी एकत्र राहावे लागते आणि रोजच्या जीवनामध्ये काही गोष्टींवर मतभेद होणे ही सामान्य बाब आहे. अशा क्षणी पत्नी काही टोमणे किंवा टीका करू शकते, पण पतीने त्यावर प्रतिक्रिया देताना संयम राखला पाहिजे. अपयशाची चर्चा किंवा नकारात्मक टीका न करता संवाद सौम्य ठेवणे आणि समस्यांवर एकत्र उपाय शोधणे नात्याला मजबूत आणि दीर्घकाळ टिकणारे बनवते. अशा पद्धतीने नात्यामध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि स्थिरता कायम राहते. मित्रांनो, दान हे अत्यंत पवित्र आणि उच्च दर्जाचे कार्य मानले जाते, पण त्याचे खरे पुण्य मिळवण्यासाठी ते गुप्तपणे करणे अधिक शहाणपणाचे ठरते. जर तुम्ही दान करताना त्याची माहिती सर्वांना दिली तर त्याचा आध्यात्मिक अर्थ आणि त्यातून मिळणारे आत्मिक समाधान कमी होऊ शकते. आचार्य चाणक्यांच्या मते पती पत्नी एकमेकांचे भागीदार असले तरी पतीने पत्नीला केलेल्या दानाची माहिती सांगू नये. हा केवळ गुप्ततेचा मुद्दा नाही, तर दानाच्या शुद्धतेची आणि त्याच्या आध्यात्मिक परिणामांची खात्री ठेवण्याचा मार्ग आहे. गुप्तदानामुळे दिलेल्या मदतीची खरोखरच सेवा होते आणि हृदयापासून केलेले कार्य स्वतःसाठी आणि इतरांसाठी फलदायी ठरते. मित्रांनो, गुप्तदान हे श्रेष्ठ दान आहे असे म्हणतात. एका हाताने दान करा म्हणजे दुसऱ्याला कळू नये. या प्रकारच्या दानामध्ये कोणतीही मानवी अपेक्षा नसते, त्यामुळे त्याचे आध्यात्मिक महत्त्व जास्त असते. प्रत्येक व्यक्ती आपल्या क्षमता आणि परिस्थितीनुसार दान करते आणि जर हे कार्य गुप्तपणे केले गेले तर त्यातील निस्वार्थ भावना अधिक स्पष्ट होते. आचार्य चाणक्यांनी ह्या तत्वावर भर देत सांगितले आहे की दान करताना त्याची माहिती पत्नीपासून लपवणे ही शहाणपणाची पद्धत आहे, कारण माहिती दिल्याने दानाचा प्रभाव किंवा त्याचा आध्यात्मिक लाभ काहीसा कमी होऊ शकतो. शिवाय गुप्तदान हे नात्यातील समजूतदारपणालाही चालना देते. पती आणि पत्नी एकमेकांवर विश्वास ठेवून एकत्र जीवन जगतात, पण प्रत्येक गोष्ट उघडपणे सांगणे आवश्यक नसते. काही कार्ये जसे की दान स्वतःच्या हृदयाच्या समाधानासाठी आणि समाजाच्या लाभासाठी गुप्त ठेवणे अधिक योग्य ठरते. हे एक सेवाभावी आणि निस्वार्थ कार्य आहे, जे फक्त कर्त्याच्या हृदयापर्यंत मर्यादित राहत असल्यास त्याचा खरा अर्थ उभा राहतो.
मित्रांनो, आचार्य चाणक्य यांच्या धोरणानुसार पतीने आपल्या कमजोरी आणि दुर्बलता पत्नीसमोर लपवणे अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील भावनिक आव्हाने, तणाव किंवा मानसिक असुरक्षितता यामुळे पुरुष अनेक वेळा स्वतःच्या कमकुवत बाजू व्यक्त करू इच्छितो, पण चाणक्यांच्या मते हे नात्यासाठी आणि घरातील सुरक्षेसाठी धोकादायक ठरू शकते. पतीच्या कमकुवतपणाची माहिती पत्नीला मिळाली तर कधीकधी ती त्या माहितीचा फायदा घेऊन स्वतःच्या कामासाठी वापर करू शकते, ज्यामुळे पतीला अनावश्यक दबाव आणि अपमान सहन करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत घरातील सामंजस्य आणि समाजातील प्रतिष्ठा दोन्ही धोक्यात येऊ शकतात. पतीने आपल्या कमकुवत बाजू लपवल्याने तो स्वतःची मानसिक ताकद टिकवतो आणि निर्णय क्षमतेने परिस्थिती हाताळू शकतो. हे लपवणे फक्त त्या नात्याच्या सुरक्षिततेसाठीच नव्हे तर समाजातील प्रतिष्ठा जपण्यासाठीही अत्यंत महत्त्वाचे ठरते. जर पुरुष सतत आपला कमकुवतपणा उघड करत राहिला तर नात्यामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, घरात वाद वाढू शकतात आणि बाहेरच्या लोकांसमोरही अपमानाला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे पतीने स्वतःच्या भावनिक आणि मानसिक दुर्बलतेवर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. भावनांमध्ये वाहून गेल्यावरही निर्णय आणि संवाद संयमाने करणे आवश्यक आहे. आपल्या कमकुवतपणाची माहिती सतत उघड करण्याऐवजी पुरुषाने त्यावर स्वतः काम करून त्याला सामोरे जाण्याचे मार्ग शोधावे. अशा प्रकारे नात्याचे संतुलन, घरातील शांतता आणि समाजातील प्रतिष्ठा कायम राहते आणि पती स्वतः मजबूत आणि उत्तरदायी भूमिकेत राहतो. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफिसमधील गोष्टी घरी सांगणे. अशी चूक कदापि करू नका. घरात आल्यानंतर बाहेरच्या गोष्टी घराबाहेरच ठेवणे हा एक शहाणपणाचा नियम मानला जातो, कारण त्याचा थेट परिणाम घरातील शांततेवर होतो. ऑफिसमधील तणाव, बॉससोबतचे संघर्ष किंवा कामाच्या जागेवरील दबाव जर मनात घेऊन आले तर ते घरातील वातावरणाला नकारात्मकतेने भरून टाकू शकतात. त्यामुळे घरी आल्यानंतर मन शांत ठेवणे आणि बाहेरच्या तणावातून सुटका मिळवणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. घर हे विश्रांतीचं आणि आनंदाचं स्थान असावं, जिथे तुम्ही आणि तुमची बायको एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊ शकता. त्यामुळे बाहेरील तणाव घरात घेऊन येणे टाळले पाहिजे. त्याचबरोबर ऑफिसमधील प्रत्येक छोटी मोठी गोष्ट बायकोला सांगण्याची गरज नाही. जरी मनात ती शेअर करण्याची इच्छा निर्माण झाली तरी प्रत्येक तपशील उघड केल्यास तिच्या मनामध्ये अनावश्यक काळजी, टेन्शन किंवा संशय निर्माण होऊ शकतो. उदाहरणार्थ, एखादी कठीण मीटिंग, बॉसची राग किंवा सहकाऱ्यांशी झालेला वाद सांगितल्यास त्या गोष्टी घरात अनावश्यक तणाव निर्माण करू शकतात. यामुळे दोघांमध्ये गैरसमज किंवा अनावश्यक चिंता वाढतात आणि घरातील शांतता धोक्यात येते. शेवटी ऑफिसमधील अनुभव मनात ठेवणे आणि त्यावर स्वतःच काम करणे हाच सर्वोत्तम मार्ग आहे. बाहेरील तणावाची माहिती बायकोशी शेअर न करता तुम्ही स्वतःला स्थिर ठेवू शकता आणि घरातील वातावरण सुखद ठेवू शकता. त्यामुळे घरातील नाते प्रेमळ, शांत आणि संतुलित राहते आणि तुम्ही ऑफिसमधील ताणतणावाचा सामना अधिक प्रभावीपणे करू शकता.